खासदार हेमंत गोडसे यांनी महादेवपूर ग्रामपंचायतीने राबवलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. तसेच त्यांच्या हस्ते नवीन विकास कामांचा शुभारंभ झाला. प्रारंभी खासदार गोडसे यांचे आगमन होताच त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत झाले. खासदार गोडसे यांनी हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी विकास कामांची पाहणी केली. त्यानंतर हनुमान मंदिरासमोरील सभामंडप, जलशुद्धीकरण केंद्राचा प्रकल्प तसेच महिलांसाठी सॅनिटरी पॅड मशीनचे उद्घाटन, शाळेच्या वॉल कंपाऊंड कामाचे उद्घाटन खासदार गोडसे यांच्या हस्ते झाले. शाळेच्या प्रांगणात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच विलासराजे सांडखोरे यांचे सुपुत्र शिवतेज सांडखोरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. चौथ्या वर्षात पदार्पण केलेल्या शिवतेजचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. खासदार गोडसे यांनी शिवतेजला गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी विलासराजे सांडखोरे, अश्विनी सांडखोरे, दत्तू सांडखोरे, सुमन सांडखोरे यांच्यासह सांडखोरे परिवार उपस्थित होता.
लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, नाम लो मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
त्यानंतर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शांताराम चव्हाण, खासदार हेमंत गोडसे, सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी मनोगत व्यक्त केले.
आपण ज्यावेळेस जिल्हा परिषदला गेले त्यावेळेस घेतलेला तर स्वतःचा अनुभव, जसं एखादा मुलगा अंगणवाडीत जावा, अंगणवाडीतून पहिल्यांदा दुसरं तिसरं चौथी पाचवी मॅट्रिक, आणि आपण सर्व मॅट्रिक पूर्ण केली गेली. इतकंच नाही ते ग्रॅज्युएशन झालं आणि नंतर आपा मनसेचे नगरसेवक झाले. एवढंच नाही, अनेक पदं भोगत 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 ते खासदार पदावर आले आणि खासदार पदाचं अत्यंत जवळून त्यांचं जे मी काम पाहिलं गेलं, प्रत्येक खेड्यात पाड्यात वाड्यात गल्लीत बोळात आपण कामाचा धुरा रोवला. लोकसभेला शिवसेनेच्या उमेदवाराला खाली 64 मतदान होतं, याच्यावर मला विचारणा केली. मग नंतर आमचे शांतराम पाटलासारखे गुरुजींसारखे अनेक मंडळी, आमचा खोडे बाबा नसर कोटीदे बाबा आहे, आमचे उजे जरी सूर्यवासी झाले असेल असं कोळीवाड्यातून सगळं जाळं विणलं गेलं. अनेक लोकांनी आत्मिक मायमाऊलींनी मला सांगितलं, बापू तुम्ही चिंता करू नका. आणि त्याच्यात विलास राजाची अत्यंत म्हणजे आपण दुधा साखर मानव अशी ती पडली गेली आणि बघता बघता भगव्याचं तेज चमकलं गेलं. हा भगवा नुसता भगव्यानं फडकत नाही, त्याच्यात असंख्य माझ्या माता भगिनीचं सौभाग्य, म्हणून तो भगवा तेजानं फडकतोय, हे सर्वांनी लक्षात घ्या.
समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे काम करता येईल या धोरणातून आपण ज्यावेळेस कामाला लागलो तर आपल्याला निश्चितच या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल का त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य म्हणून फक्त 5 ते 7 लाख रुपये ZP cess मिळायचं. त्यानंतर असे खूप म्हणजे 10-12 लाख रुपयाच्या वरती वर्षाला पैसे भेटत नव्हते. आणि मग या 10-12 लाख रुपयामध्ये 16 गावांमध्ये आपण काय देणार असा प्रश्न ज्यावेळेस आपल्या म्हणजे ज्यावेळेस निवडून आल्यानंतर उपस्थित झाला तर त्यावेळेस आपण राज्य शासनाच्या आणि सगळ्या योजना म्हणजे मी त्यावेळेस 11 कोटी 75 लाख रुपयाचे कामं एक झेडपी गटामध्ये त्यावेळेस केले होते. फक्त त्याचा उद्देश एकच की ज्या जनतेने आपल्याला विश्वासाने निवडून दिलं त्यांची विश्वासार्हता जोपासावी आणि त्यासाठी आपल्या मनात म्हणजे इच्छाशक्तीने त्या जनतेची सेवा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करावे. निश्चित चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी विलास सांडखोरे करतायत, त्यांना निश्चितच चांगलं माझ्या मते भवितव्य राहील अशाच पद्धतीने जर काम केलं.
आप्पांसारखा कार्यसम्राट खासदार या नाशिक जिल्ह्याला पुन्हा एकदा भेटणार नाही. म्हणून आपण सर्वांनी आप्पांच्या पाठीमागे इतक्या कटिबद्ध पद्धतीने उभं राहिलं पाहिजे. काही लोकांनी तक्रार केली का आप्पा आले नव्हते आमच्या गावात, अरे पण आप्पांना यायला तिथे उसंत मिळाली पाहिजे. एक मोठी नगरपालिका म्हणजे आपण एखादं घरच सांभाळताना, आपलं एखादं कुटुंब सांभाळताना आपल्याला किती मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं, तर त्यांना इतका मोठा मतदारसंघ सांभाळायचा आहे जो महाराष्ट्रातला सर्वात मोठा मतदारसंघ आहे आणि तिथे प्रत्येक गावामध्ये पोहोचले जरी नसतील आप्पा, पण आप्पांचं विकास काम त्या गावांपर्यंत पोहोचलेलं आहे.
म्हणूनच मी आपल्या सर्वांना मनापासून सांगू इच्छितो का अशा विकास पुरुषाला आपला पुन्हा एकदा संधी द्यायची आहे आणि आप्पांना कोणता तरी चॅलेंज करण्याचा कोणताही प्रयत्न केला तर आप्पा 100% इकडच्या 40 गावांची जबाबदारी मी घेतो. खऱ्या अर्थाने मी इथे मला आता सगळ्या शाखा उद्घाटन करायचे होते, पण काहीतरी आपल्याकडे कमी वेळ राहिलाय आणि 5 तारखेपर्यंत, आणि मी पण माझ्या गावात जास्त व्यस्त झालोय. पण आप्पा तुम्हाला सांगतो, आमचं महादेवपूर गाव याच्यात जर आमचं काय जितकं मतदान असेल त्याच्यापैकी 90% मतदान हे तुम्हालाच असेल आप्पा. हा आज तुम्हाला शब्द लिहून घ्या. आणि आपण नाशिकचा इतिहास बदलावल्याशिवाय राहणार नाही आणि या नाशिकमध्ये 100% पुन्हा एकदा हा इतिहास घडवू आणि हा भगवा 100% आपण ह्या लोकसभेवर फडकावू, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी ज्येष्ठ नेते साहेबराव मस्के कोटमगाव, स्वीय सहाय्य विलास आडके, महेश जाधव, उपतालुका प्रमुख विष्णू राधे थेटे, ग्रामसेवक DV Patil, शाळेचे मुख्याध्यापक आव्हाड सर, ग्रामपंचायत उपसरपंच अमोल कटाळे, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.